प्रश्न असा आहे, विरोधकांचाही असं विचारतायत आणि त्यामुळे आमच्याही मनामध्ये अशी शंका आहे की माझी लाडकी बहीण योजना ही निवडणुकीपर्यंतच आहे की कायमस्वरूपीची आहे?
मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, जर तुम्हाला ही योजना कायमस्वरूपी चालवायची असेल तर आम्हाला कायमस्वरूपी तिथं बसवावं लागेल. उद्याच्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये महायुतीचे उमेदवार जे आम्ही देऊ त्यांना तुम्ही बसवा, हा अजित पवारचा शब्द आहे. त्या योजना पुढं चालू, त्याच्यामध्ये कुठलीही अडचण येणार नाही. हे कायम चालवण्याच्या करता योजना आहेत. माझ्या भगिनीला मला सांगायचं आहे, अशा देशामध्ये मध्य प्रदेशमध्ये ही योजना चालू आहे. आम्ही फक्त महाराष्ट्रात काम करत असताना जम्मू काश्मीरला काय चाललंय, कन्याकुमारी इकडं केरळला काय चाललंय, तामिळनाडू, पश्चिम बंगाल, हरियाणा, पंजाब, तिथं वेस्ट बेंगॉल, अशा वेगवेगळ्या भागातल्या विचार करत असतो. इकडं आंध्र प्रदेश, तेलंगणा, इकडं काय चाललंय आणि त्याच्यातनं समाजाच्या चांगल्या योजना, काही आपल्या चांगल्या योजना ते घेतात, काही तिकडच्या चांगल्या योजना, तशा पद्धतीने ही योजना आणलेली आहे. फार विचारपूर्वक आणलेली आहे. तशा प्रकारे बजेटमध्ये मी तरतूद केलेली आहे. ती योजना आऊट घटकेची योजना नाही. मागं एकदा 2003 साली वीज माफीची योजना आणली, परंतु नंतर ती योजना 6 महिन्यात बंद करण्यात आली. तसं आम्ही करणार नाही, कारण आम्ही सगळी वीज आता सोलरवर करतोय. वर्ष दीड वर्षात आमचं काम होईल आणि उलट ती वीज माफीची योजना केल्यावर माझ्या जे उद्योगपती आहेत, लघु छोटे मोठे, त्यांना सगळ्यांना सवलतीच्या दरात वीज मिळणार आहे. अशा पद्धतीच्या ताई ह्या योजना आहेत, फार चालणाऱ्या आणि योग्य पद्धतीनं पूर्णत्वाला. फक्त आमची एवढीच विनंती आहे की तो लाभ त्या गरीब महिलेनी, त्या मायमाऊलीने, त्या मुलीनं घ्यावा अटीप्रमाणे.